नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो टोयोटोवाल्यांची इनोव्हा गाडी आहे टू पॉईंट फाय जीमध्ये. गाडी बघू शकता तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार चौदाचा आहे, सप्टेंबर महिन्यातील. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत. नवीन टायर गाडीला घातलेले आहेत. मेकॅनिकलला गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सात लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे अठ्ठ्याण्णव साठ एकोणसाठ सत्त्याण्णव चौसष्ट चौऱ्याण्णव नंबर आहे. अठ्ठ्याण्णव साठ एकोणसाठ सत्त्याण्णव चौऱ्याण्णव नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ प्ले होत असताना नंबर तुम्हाला दिसत असतो, त्याच नंबर संपर्क केला तर तुम्हाला डिटेल्स भेटून जातील. नेक्स्ट गाडी आपल्याला आलेली आहे स्वराज मोटर्स यांच्याकडून महिंद्रावाल्यांची थार गाडी आहे. डी आय टर्बो इंजिनमध्ये गाडी आहे. गाडी बघू शकताय तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. पी you see valid आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन याचं असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नंबर मित्रांनो डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून सर्व डिटेल्स घेऊ शकता सरांच्याकडून. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती रोज डेली सकाळी न चुकता एक व्हिडिओ अपलोड केला जात असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट गाडी आहे Alto eight hundred L X आयमध्ये आहे. दोन हजार सतराचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी. पंचावन्न हजार चारशे चोवीस किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. चारी टायर गाडीला नवीन आहेत. एम एच झिरो नाईनमध्ये गाडी असणार आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे तीन लाख वीस हजार रुपये. निगोशिएबल असणार आहे, याच्यामध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे इचलकरंजी कार झोन, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून सरांच्याकडून चौकशी करून घेऊ शकता, डिटेल्स घेऊ शकताय. अशाच पद्धतीचे व्हिडिओ डेली तुम्हाला पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट गाडी आहे दोन हजार चौदा मॉडेलची ओमनी गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. तीस हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. पी you see valid आहे. टायर गाडीला ऐंशी टक्केमध्ये आहेत बटनमध्ये. एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. इचलकरंजी कार झोन, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून सर्व डिटेल्स घेऊ शकताय. अजून तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये टाटा सुमो, बलेरो आणि कारलाईनचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहेत. तुम्हाला गाईडलाईन्स भेटून जातील. कोणत्या कस्टमरकडे कोणती गाडी भेटून जाईल हे तुम्हाला डिटेल्समध्ये भेटून जातील. तर नक्की तुम्ही तिथे व्हिजिट करून घेऊ शकताय. यासोबतच तुम्ही जर गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथं फक्त गाडी खरेदी विक्री करणारेच जॉईन होऊ शकतात. इतर लोकांनी जॉईन होणे, त्याच्यावरती फालतू मेसेज वगैरे पाठवले जात असतात, त्यामुळे त्यांना रिमूव्ह केलं जात असतं.
दोन हजार सोळा मॉडेलची वॅगनार गाडी एल एक्स आयमध्ये पेट्रोल प्लस सी एन जीवरती गाडी आहे. Company C N G kit गाडीला आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. एकाहत्तर हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. बघू शकताय तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. बैठकीमध्ये कमी केले जातील. इचलकरंजी कार झोन यांच्याकडे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे कोल्हापूर येथे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. नंबर मित्रांनो डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करून सर्व डिटेल्स घेऊ शकताय. तुम्ही गाडी बघू शकताय. सी एन जी किट वगैरे सर्व डिटेल्समध्ये फोटो आपण अपलोड केलेले आहेत. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करा, सरांना विचारू शकताय. दोन हजार सोळा मॉडेलची वॅगनार आहे. अशाच पद्धती व्हिडिओ डेली तुम्हाला अपडेट पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करू शकताय तुम्ही. दोन हजार बारा मॉडेलची I twenty गाडी आहे. अस्टामध्ये पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. दो सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. तुम्ही बघू शकताय. सत्तर हजार किलोमीटर गाडीचा रनिंग झालं आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. दोन लाख पासष्ट हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. लोकेशन अँड कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. दोन हजार बारा मॉडेलची I twenty Asta petrol व्हेरियंटवरती गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे. सत्तर हजार किलोमीटर रनिंग झालेले आहे. दोन लाख पासष्ट हजार गाडीची प्राईस कोट केलेली आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करू शकताय. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडे आपल्याला गाडी अवेलेबल आहे. तुम्ही कॉल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. जर अवेलेबल असेल तर आपण नक्कीच अपलोड करत असतो कमेंटनुसार. दोन हजार बारा मॉडेलची अल्टो गाडी आहे. के टेन व्ही एक्स आयमध्ये फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. एक्क्याण्णव हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. एक लाख नव्याण्णव हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. नंबर मित्रांनो डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून सर्व डिटेल्स घेऊ शकताय. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काय इम्प्रूव्हमेंट हवी असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याच्याशिवाय आपल्याला तुम्हाला जे काय हवे आहे ते डिटेल्स आपल्याला समजणार नाहीत. तर नेक्स्ट आपल्याला गाडी असणार आहे TATA NANO एक्सेलमध्ये गाडी आहे. दोन हजार तेराचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. एक्कावन्न हजार किलोमीटर गाडीचा रनिंग झालेला आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. दोन टायर गाडीला नवीन आहेत. दोन टायर ऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे ऐंशी हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे.
मित्रांनो, ही जी डिटेल्स आहे ती आपल्याला कस्टमरने दिलेली आहे, तीच आपण याच्यामध्ये मेन्शन करत असतो. एक्स्ट्रा याच्यामध्ये ॲडिशनल काही नाही. आणि याच्यामध्ये आपण आपल्या चॅनलवरती फक्त तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचं पण काम करत असतो. या गाड्या फक्त ज्या कस्टमरच्या आहेत त्यांचे नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेलेच आहेत लाईव्ह, तर तुम्ही त्यांना चौकशी करू शकता. याच्यामध्ये कमिशन वगैरे काही याची हे भानगड नाही. तर तुम्हाला गाडी आवडल्यास तुम्ही कॉल करून स्वतः डायरेक्ट कस्टमरशी तुम्ही डिटेल्समध्ये व्यवहार तुमचा करून घेऊ शकताय. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता तर लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.